तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर सकाळी सहा वाजता ड्युटी होती आणि सहाला ड्युटी सुरू झाली. त्यानंतर मी रास्तेबाईंच्या हद्दीला आम्हाला लावलं होतं मला. तर झाडून कामा जरा लवकर झालं कारण की कचरा कमी होता. तर इथं पीटर पॉईंटला आले मी. इथं छोटीशी भाजी मंडई आहे बघू शकता, पण अजून कोण बसलेलं नाहीये. तर मैत्रिणींनो, इथं पीटर पॉईंटला बसले होते काम उरकून. तर ह्या मावशी भेटल्यात आमच्या कामातल्याच आहेत, पवार मावशी. तर ह्यांच्या अंगात येळायचं वारं वगैरे खूप छान आहेत, गोड पण आहेत आणि मला तर खूप आवडतात. तर तुम्हाला कशा वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता नाश्त्याची वेळ होती म्हणून आम्ही आलोय गणेश हॉटेलला आणि मला उपवास आहे त्यामुळे मी मागवली आहे खिचडी. मी मागवली आहे खिचडी आणि पिके शेटनी काय मागवलंय मिसळ. हे बघा पिके शेट रात्री फकाट होते त्यामुळे त्यांना भूक लागली आहे आणि आता खात्यात काय मिसळ मिसळ.
यार.
ही अशी गिरवी रस्सा आहे, कांदा आहे, लिंबू आहे. पिके शेट मग मारा ताव तुमच्या मिसळवर. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी असेच आले होते गोदरवाडीला कामानिमित्त. तर इथे एक लोकेशन बघितलं, खूपच छान आहे. असे दोन झाडे आहेत आणि बघा इथं भारी वाटतंय सावलीला, तर एवढं छान वाटलं मला. तर म्हटलं एक व्हिडिओ काढावाच. कसं वाटतंय? छान वाटतंय ना? गावाकडची आठवण आली मला.